निलेश भाऊ.
निलेश भाऊ, तुम्ही आज राष्ट्रवादी सोडून भाजपात आलेले आहे. काय असं काय घडलं की तुम्हाला?
सध्याची जी राजकीय खेळी चालू होत्या, मी गेल्या 15 वर्षापासून राष्ट्रवादीचं एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. मी विविध पदं भोगले, शहर अध्यक्ष म्हणून काम केलं. आता सध्या मी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होतो. पण सध्या परिस्थितीला जे नवीन येतात तेच जुन्या यांना हे विश्वासात न घेता, तालुका अध्यक्ष असो काही असो, म्हणजे आम्हाला चालू घडामोडींचा काही संबंध न ठेवता आम्हाला जसं आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच नाही आणि ते स्वतःहून मोठमोठे निर्णय घेतात. मुंबईचं नाव सांगतात की वरच्यांनी आदेश दिला आहे. सरळ सरळ जाहीर पाठिंब्याचे काल पत्रकार परिषद झाली. साधा आम्हाला तालुका अध्यक्ष यांनी फोन केला नाही. आणि मला जेवढं समजतं, स्थानिक स्वराज्य संस्थेचं जेव्हा नगरपालिकेचं जेव्हा हे इलेक्शन राहतं, त्याचा पूर्ण पूर्ण भार हा शहर अध्यक्षावर राहतो. त्या पत्रकार परिषद शहर अध्यक्षालाच बोलवलं नाही, मग हे कोण निर्णय घेणार आहे? आणि वरिष्ठ पण आमच्याकडे काही लक्ष देत नाही. त्याच्यामुळे हे करायपेक्षा स्थानिक नेतृत्वाबरोबरच काम करावं भाऊ, अशी माझी इच्छा झाली, म्हणून मी राष्ट्रवादी सोडली आणि यापुढे मी प्रामाणिकपणे बाईसाहेबांचं काम करेल.
हे राष्ट्रवादीत जे वन साईड जे चालू आहे, याच्या करता करिता कोण वाटतंय तुम्हाला?
आता नवीन नवीन येतात, त्यांच्या हातात पक्ष घेतात. आता मी काही कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, पण वरिष्ठ नेत्यांना पण समजायला पाहिजे की जे जुने कार्यकर्ते आहेत, जे एकनिष्ठ आहेत पक्षाशी, त्यांच्याशी पण चर्चा करावी. पण जिल्हाध्यक्ष चर्चा करत नाही, वरिष्ठ नेते चर्चा करत नाही आणि हे जातात वरती आणि यांना निर्णय देतात, तर ते चुकीचं वाटलं म्हणून मी प्रवेश केला.